नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
कोकण मराठी साहित्य परिषद शाखा तळाच्या वतीनं रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजन शिक्षकांना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसचे गुणवंत शिक्षक पुरस्कार आणि विशेष सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी को.म.सा.प. शाखा तळाचे संस्थापक, ज्येष्ठ पत्रकार रायगडभूषण पुरुषोत्तम मुळे, तर प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे सदस्य, ज्येष्ठ कवी रायगडभूषण एल बी पाटील, जिल्हा समन्वयक अ व्ही जंगम, युवा शक्ती प्रमुख सिद्धेश लखमदे, जिल्हा कार्यवाह अजित शेडगे, महाड शाखा अध्यक्ष गंगाधर साळवी, रोहा शाखा अध्यक्ष संध्या दिवेकर, ज्येष्ठ निवृत्त शिक्षक भागवत गुरुजी आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांचे शुभहस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. गोमवेदक विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी सुस्वर ईशस्तवन व स्वागतगीत सादर केले. प्रास्ताविकात तळा शाखा अध्यक्ष हेमंत बारटक्के यांनी शाखेच्या वर्षभरातील उपक्रमांचा आढावा घेऊन सन्मान मूर्तींच्या कार्याचा उल्लेख केला व उपस्थितांचे स्वागत केले. गुणवंत शिक्षक पुरस्कारात प्राथमिक विभाग अस्मिता वारे, शाळा आनंदवाडी माध्यमिक विभाग रोहित भागवत, गोमवेदक विद्यामंदिर तळा उच्च माध्यमिक विभाग डॉक्टर नानासाहेब यादव, प्राचार्य द ग तटकरे कॉलेज तळा यांना प्रदान करण्यात आला. तर आविष्कार फाउंडेशन पुरस्कार प्राप्त माणगाव तळाचे गटशिक्षणाधिकारी सुरेखा तांबट, केंद्र प्रमुखपदी बढती मिळालेले दीपक ठाकूर, राष्ट्रीय गुणवंत शिक्षक पुरस्कार विजेते धर्मा राणे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलेले प्राध्यापक विजय चव्हाण यांना विशेष सन्मानानं पुरस्कृत करण्यात आले. शाल, श्रीफळ, तुळशीचं रोप, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र असे पुरस्काराचं स्वरूप होते. सन्मानपत्राचं वाचन भरत जोशी व कवयित्री उल्का माडेकर यांनी केले. यावेळी सतरा जुलै दोन हजार चौदा रोजी कोकण मराठी साहित्य परिषद शाखा तळा आयोजित ऑनलाईन स्वरचित काव्यवाचन स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व कवींना सन्मानित करण्यात आले. यावेळी आपल्या मनोगतात एल बी पाटील यांनी सांगितलं की संत परंपरेने प्रबोधनातून समाजाला जागे केले, तसेच समाजाच्या जडणघडणीत विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षकांचे स्थान मोलाचे आहे. डॉक्टर चुकला तर एक पेशंट दगावेल, इंजिनियर चुकला तर एक इमारत कोसळेल, पण शिक्षक चुकला तर पूर्ण पिढी बर्बाद होईल. म्हणून शिक्षकांना विद्यार्थी आणि समाजाचे लोकशिक्षण करण्याचं आव्हान आता स्वीकारावे असे प्रतिपादन केले. यावेळी अ व्ही जंगम, महाड शाखा अध्यक्ष गंगाधर साळवी, ॲडव्होकेट परेश जाधव आणि सत्कारमूर्ती डॉक्टर नानासाहेब यादव, प्राध्यापक विजय चव्हाण, श्री रोहित भागवत यांनी मनोगत व्यक्त केले.
गझलकार सिद्धेश लखमदे यांनी बहारदार गझल सादर केली. उल्का माडेकर यांनी कवयित्री अरुण ढेरे यांची सुंदर प्रासंगिक रचना सादर केली, तर वसंत गायकवाड यांनी रायगड जिल्ह्यावर पोवाडा सादर करून रसिकांची मने जिंकली. अध्यक्षीय मनोगतात पुरुषोत्तम मुळे यांनी पुरस्कार विजेत्यांच्या कार्याचा गौरव करून प्रत्येकाने या शिक्षकांकडून प्रेरणा घेण्याचं आवाहन केलं. तसेच शिक्षकाने सजग आणि डोळस राहून होणाऱ्या बदलांना स्वीकारून आपल्या समोरील पिढी घडवावी असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्राध्यापक प्रणय इंगळे तर आभार भरत जोशी यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष हेमंत बारटक्के, कार्याध्यक्ष संदीप जामकर, उपाध्यक्ष भरत जोशी, सचिव पत्रकार संजय रिकामे, सहसचिव उल्का माडेकर, खजिनदार पत्रकार डी टी आंबेगावे, युवाशक्ती प्रतिनिधी श्रेयस रोडे, शिल्पा मोहिते, परमानंद कसबजे, महम्मद परदेशी, प्राध्यापक अभंगे व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SATYA POLICE TIMES.